नाशिक महानगरपालिका मुख्याध्यापिका श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांचा सेवापूर्ती स्नेह सोहळा संपन्न. श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांची एकोणीसशे शहाण्णवमध्ये महानगरपालिका नाशिक बीडी भालेकर शाळा येथे उपशिक्षिका म्हणून नियुक्ती झाली आणि आपल्या या एकोणतीस वर्षांच्या सेवेमध्ये दोन हजार चारमध्ये सिडको रायगड चौक आणि नांदूर मानूर येथे दोन हजार सहामध्ये प्राथमिकच्या मुख्याध्यापिका, दोन हजार तेरामध्ये चेहडी आणि दिंडोरी रोडवरील म्हसरूळ येथील नाशिक महानगरपालिकेच्या शाळेत मुख्याध्यापिका म्हणून त्या सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्या या सेवापूर्तीनिमित्त त्यांचे चिरंजीव विशाल रंजना सुभाषराव कदम आणि डॉक्टर अमोल रंजना सुभाषराव कदम यांच्या वतीने हॉटेल श्री नाशिक दरबार, आडगाव म्हसरूळ लिंक रोड, धात्रक फाटा येथे भव्य सेवापूर्ती स्नेह सोहळा आणि स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. तसेच नाशिक महानगरपालिका नगरसेवक पदाचे इच्छुक उमेदवार विशाल रंजना सुभाषराव कदम यांचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी एक आदर्श शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका व कुशल प्रशासक श्रीमती रंजना सुभाषराव कदम यांचा सत्कार करण्यासाठी नाशिकमधील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका रंजनाताई भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, नाशिक महानगरपालिका स्थायी समिती सभापती गणेश गीते यांच्यासह विशाल अमोल कदम यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आलेल्या सर्व शुभचिंतकांसाठी नाशिकमधील प्रसिद्ध असलेले हॉटेल श्री नाशिक दरबार यांच्या भव्य प्रशस्त जागेत स्वादिष्ट अशी जेवणाची मेजवानी देखील देण्यात आली.
सगळे राजकीय, शैक्षणिक सर्व प्रमुख पाहुणे, माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि माझा संपूर्ण परिवार, तसेच माझे सहकारी बंधू भगिनी, आज मी आपल्या समोर उभी आहे. हृदयामध्ये अनेक आठवणी घेऊन उभी आहे. माझ्या हृदयामध्ये अनेक भावना आहेत. आजचा दिवस माझ्या आयुष्यातील एकदम खास आहे, खास दिवस आहे माझा. एका प्रवासाचा शेवट आणि एका नव्या वाटचालीची सुरुवात आजपासनं होत आहे. मी एकोणावीसशे शहाण्णव साली माझ्या पदावर रुजू झाले उपशिक्षक म्हणून आणि तिथे आम्हाला आहिरे सर मुख्याध्यापक होते आणि माझे सगळे सहकारी शिक्षक शिक्षिका, लासूरकर मॅडम असतील, Kadam madam, Tamboli madam, Marathe madam, Kandekar madam, Vinita Jadhav madam, Phalke madam, Tambat madam, Shukla madam, Lamge sir, Ahire sir, Gaidhani sir, Bachhav sir, Mhasde sir, सर्वांनी मला खूप सहकार्य केले. आणि ज्यावेळेस आमच्याकडे घोलप मॅडम मुख्याध्यापिका म्हणून आल्या त्यावेळेस आता सगळ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी जास्त होत असते आणि त्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी शिकत नाहीये अशांना शैक्षणिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही शिक्षक सगळे जायचो आणि ज्या ज्या शाळेत विद्यार्थी येत नाही अशा विद्यार्थ्यांना जमा करून रिक्षात घेऊन आणि बीडी भालेकरला घेऊन यायचो आणि त्या मुलांना तिथून शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणायचो. आणि ते अशा प्रकारे त्या मुलांना, जे शिकत नसलेले मुलं आहेत ते सुद्धा शैक्षणिक प्रवाहामध्ये आले. दोन हजार चार साली आपल्या जिल्हा परिषदेमध्ये परदेशी साहेब शिक्षणाधिकारी म्हणून आले होते आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की आपण सगळ्या लेडीजच्या कबड्डीच्या स्पर्धा घ्यायच्या. आणि आम्ही त्यावेळेस बी पी एड होतो, मी आणि भावना शुक्ल. आणि आम्ही काय केलं, त्यांनी सगळ्या जिल्ह्यामध्ये ठेवल्या होत्या, नाशिक नाशिक जिल्हा, त्याच्या.
होतं म्हणजे तिची खूप होतं बोलायची, पण आता म्हणजे होऊन जात, असं मन भरून येतं किंवा आता त्यांना वाटतंय का आता आजी आमच्याबरोबर खेळत, पण मला असं वाटत नाही की ती आजी त्यांच्याबरोबर खेळत. आजी आजीचं काम काही सोडणार नाही, पण <laughs> मी जास्त वेळ घेणार नाही कारण की उशीर झालाय, सगळे मान्यवर केव्हाचे थांबलेले आहेत. तर म्हणजे एवढीच अपेक्षा बाळगतो आणि आईला ही विनंती करतो की जे आता तुझं जे राहिलेलं जे पुढचं आयुष्य आहे ते तू पूर्णपणे आमच्यासाठी व आमच्या बरोबरच घालव. काम कमी कर, आता तुझे दोघं मुलं कमवते झालेले आहेत, तुला एवढी काम करायची गरज नाहीये. पण जर ऐकलं तर अति उत्तम. तरी तरी आलेल्या सगळे मान्यवर, दत्ताजी नाना गायकवाड आमचे मार्गदर्शक, वसंतप्पा मोराडे, अरुण काका पवार, गणेश भाऊ गीते, माझे मोठे बंधू आता झाले रमीभाई राजपूत, आमच्या मातोश्रीच रंजनाताई भानसी, गीताताई गीते, पवार काकू, सर्वच मान्यवर आणि मला नेहमी वेळोवेळी मार्गदर्शन देणारे आमचे चव्हाण सर, का जे वेळोवेळी एकदम योग्य मार्गदर्शन आम्हाला देत राहतात. आणि मराठा मंचच्या माध्यमातून बरेच खूप मोठे मोठे कार्यक्रम ते करत असतात, त्यामध्ये आम्हाला ते थोडासा एक खारीचा वाटा व्हायची एक संधी देतात, त्यामुळे त्याचे देखील खूप आभार मानतो. कोणाचं नाव चुकून राहिलं असेल तर क्षमा मागतो. आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने आमच्या परिवारावर प्रेम करत असतात आणि त्या प्रेमापोटी तुम्ही सर्वजण इथे आलात, त्याबद्दल मी मनस्व या कदम परिवारातर्फे मी तुमच्या सर्वांचे खूप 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 मनापासून.
अक्ष म्हणजे आधी अक्ष डोळे ठेवून जो बघतो सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा कार्यक्रम. तर मी आल्या आल्या इथे जे वातावरण इथे निर्मिती झाली होती, तर आपण म्हणतो की जेव्हा केव्हा आपण एखादा शुभ कार्य करत असतो त्यावेळेला एखादं शुभ काहीतरी, इथे तर देववंदना वगैरे झाली आहे देवतुल्य माणसांची, पण इथे एक वातावरण निर्मिती केली होती. त्या मुलाने अतिशय सुंदर इथं गीतं गायली होती. मी जास्त त्याचा उहापोह करणार नाही, त्यासाठी एवढं म्हणेन की संगीत शक्ती है ईश्वर की, हर सुर में बसे है राम, राही को राहत मिले, रोगी को मिले आराम. अशा प्रकारे एक वातावरण निर्मिती केली आणि एक वातावरण एकदम हलकं फुलकं करून टाकलं. या ठिकाणी अनेकांनी आपली व्यक्त-, मतं व्यक्त केली. शहाण्णव साली शाळेत आल्यापासून तर आज दोन हजार पंचवीस पर्यंत कुठल्याही छोट्या मोठ्या कारणासाठी तिची माझी सतत भेट नसेल होत, पण फोनवर आमचं बोलणं होत असतं. एवढ्यासाठी सांगेल बाकीचं की दुधावरची साय ही दुधापेक्षा जास्त प्रिय असते. आराध्याच्या मनोवैग-, मनोगतातून ते आपल्याला दिसून आलं. तिची मुलं जर तिचं दूध असतील तर नातवंड तिची साय आहे, त्यांना जपणं, त्यांना सांभाळणं आणि त्यांची काळजी घेणं हे ती अतिशय उत्कृष्टपणे करत असते. काही बिघडलं, काही थोडंसं झालं की मॅडम असं असं होतं, हिला रात्री बारा वाजता काहीतरी असं पोटात दुखतंय, घरगुती काही औषध आहे का? तर मग आपल्याला जे माहीत असेल, अनुभवाचे शेवटी बोल असतात, experience is the best teacher. आणि त्या पद्धतीने मला यथायोग्य जे तिला सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न मी करत होते. सामाजिक
रंजनाताई कदम तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज निवृत्त होत आहेत. त्यांनी आजपर्यंतची केलेली सेवा ही एकदम उल्लेखनीय आहे आणि लाक्षणिक आहे. शाळेची प्रगती सातत्याने कशी राहील, विद्यार्थ्यांचे गुण कसे संपादन केले जाईल याच्याकडेच त्यांनी वाटचाल केलेली आहे. नगर लोकप्रतिनिधी असताना कायमस्वरूपी त्यांनी आम्हाला शाळेमध्ये बोलून कार्यक्रम करून सर्व गरीब थोर विद्यार्थ्यांचे सत्कार घडवून आणले आणि विद्यार्थ्यांना चालना दिलेली आहे. त्यांच्या या कामाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आज विशालचा वाढदिवस आहे, विशाललाही मी शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, ज्यांच्याकडनं आम्ही बोलायला शिकलो अशा आमच्या ज्येष्ठ भगिनी लासूरकर मॅडम, उपस्थित सर्व सज्जन हो आणि ज्या आज महानगरपालिकेच्या मस्टरवरून निवृत्त होत आहेत त्या माझ्या भगिनी कदम मॅडम. मित्रांनो, मॅडमचा आणि माझा सहवास एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पंचवीस जवळजवळ सत्तावीस वर्षांचा. मॅडमचं सगळं संघर्षमय आयुष्य मी अनुभवलं आहे, सन्मानमय आयुष्य मी अनुभवलं आहे, जवळून बघितलं आहे.
त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर एक कबीराचा दोहा आहे, खूप सुंदर दोहा आहे. तो कबीर असं म्हणतो की हिरा न कहे मुँह से मेरा लाख रुपया मोल. मित्रांनो, तो क-, हिरा असतो, त्याची जी किंमत असते ती किंमत त्याच्या पैलूवर असते. तो कधी तोंडाने त्याचं मूल्य सांगत नसतो. मला वाटतं मॅडमचं देखील तसंच आहे. मॅडमच्या शरीरामध्ये, त्यांच्या वृत्तीमध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये जे पैलू अडकले, जे लपले, त्या पैलूवरून त्यांचं महत्त्व, त्यांचं मूल्य कळतं. खूप वेगवेगळे पैलू आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये. अगदी मी सांगतो तुम्हाला की मी सांगितलं सत्त्याण्णव सालापासून त्यांना अनुभवतोय. दोन चार वर्ष त्यांचे सुखमय गेले आणि पतीचं आजारपण निर्माण झालं. त्या पतीच्या आजारपणामध्ये एक वेगळी पत्नी मला बघायला मिळाली, संघर्षमय होती, पण धीर प्रचंड मनामध्ये होता तिच्या. दोन्ही मुलं लहान होती, पण कुठल्याही प्रकारे अविचल न होता शांतपणानं ती परिस्थितीने हाताळली. खूप पैलू आहेत. एक उत्कृष्ट
वेळ देऊन येथे उपस्थित राहिला. तसेच मी आईंना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा दिवस आम्हा सर्वांसाठी खूप खास आहे, कारण आमच्या आई श्री रंजना सुभाष कदम आपल्या सेवेतून निवृत्त होत आहेत. मी आज या व्यासपीठावर त्यांच्या सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उभी आहे. आईंनी आपल्या सेवेची तीस वर्षे यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत. यामध्ये शासकीय, सामाजिक, धार्मिक आणि कौटुंबिक अशा सर्व जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. त्यांनी आपल्या कार्यजीवनात अनेक वर्षापासून आपल्या संस्थेत एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. गरीब व होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्यांची तळमळ मी कायमच अगदी जवळून बघितली आहे. त्यांच्या कार्याच्या जोडीला त्यांची नम्रता, सकारात्मकता आणि आपल्या सहकाऱ्यांशी असलेले चांगले संबंध हे विशेष होते. हे सर्व ते झाले त्यांच्या शासकीय सेवेबद्दल. जितके बोलावे तितके कमी. आता मी काही आईंच्या घरातील अस्तित्वाविषयी बोलणार आहे. आज जर आईंना मुलगी असती तर तिने नक्कीच आईंबद्दलचे मनोगत व्यक्त केले असते. म्हणून मी त्यांची सून त्यांच्या मुलीच्या रूपातच आईंचं आईंबद्दलचं मनोगत व्यक्त करते. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी ह्या वाक्याचे आमच्या आई एक अत्यंत अनुरूप उदाहरण आहे. इतक्या उच्च पदावर कार्यरत असूनही त्यांनी कार्यस्थळी आणि घरी आपल्या पदाचा कधीही गर्व केला नाही. कधीच कुठल्याही छोट्या मोठ्या कामांची लाज बाळगली नाही. आई आईंना कुठल्याही गंभीर परिस्थितीला धैर्याने आणि खंबीर.
नाव नाही घेणार, मी माझ्या मातोश्रीच म्हणेल. आज माझ्या मातोश्रींचा स सेवापूर्ती सोहळा आहे. तर माझ्या आई या कलियुगातील जीवनासाठी एक आदर्श स्त्री आहे आणि त्यांच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे. या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांनी स्वतःचं कुटुंब सांभाळून तीन शाळा तीन शाळा सांभाळून आणि स्वतःकडेही लक्ष देऊन एवढा सगळा असा प्रवास त्यांनी केलेला आहे. त्यांचा जो सगळा प्रवास आहे एका स्त्रीसाठी असा खडतर प्रवास असतो हा सगळा, की कुटुंब पण सांभाळणं, कुटुंबातल्या लोकांच्या आवडीनिवडी सगळ्यांचा विचार करणं, हे सगळं सांभाळून तिने आज जे आपल्यासमोर आणि आपल्या व्यतिरिक्त त्यांच्या स्कूलमधले जे स्टुडंट असतील त्यांच्यासाठी त्या एक आदर्श समजलेले आहे आणि माझ्यासाठी खूप आदर्श आहे. आई, तुला खूप खूप शुभेच्छा देते आणि तुझं जे आयुष्य आहे ते खूप सुख समाधानाचं जावं आणि माझ्या दादासाठी जे तिने स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न आज सगळ्यांच्या साक्षीने पुढच्या वर्षी लवकर पूर्ण हो ही तुला शुभेच्छा.
वाटत नाही की आज तुमचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे का? ते कारण सांगेल. आपण नेहमी म्हणतो मी शाळेत जाते, मी घरात काम करते. ठीक आहे, आपण काम करत असतो, मुलं शाळेत जातात, पण मुलं शाळेत गेल्यानंतर आपण आपली जबाबदारी कमी करतो आणि शिक्षकांवर सोपवतो. तसं बघायला गेलं तर शिक्षक हा आपल्या संसारिक आणि स्कूलमध्ये जेव्हा तो काम करतो, खरंच ताई तुम्हाला अनुभव आलेला असेल, आपल्या मुलांना घडवताना आपल्याला जेवढी जबाबदारी असते तेवढीच शाळेत येणाऱ्या पालकांनी जेव्हा शाळेत पाठवलेलं असतं त्यांना घडवण्याची जबाबदारी पण आपल्यावर तेवढीच असते. या जबाबदारीला तुम्ही नेहमी सांभाळलं आहे, सर्वांनीच तुमचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. या कौतुकाला अनुसरून मी एक वाक्य सांगेल तुम्हाला. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेद कविः. असा हा कवी आपल्याला घडवत असतो. ताई तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सेवानिवृत्ती ही कधी होतच नसते. एक अध्याय संपला की जीवनाचा दुसरा अध्याय चालू होत असतो. यानंतर तुम्ही आपला वेळ
Uh, I'm really very happy that my daddy is getting retired because she has played she has played very big role of my grandfather and grandmother also, because he left us at a very young age, and I just can't believe that she's getting retired because I have a very stable routine with her, uh, from getting up in morning and just sleeping in the night. And
आणि शैक्षणिक क्षेत्रामधले सर्व महनीय व्यक्ती. मित्रांनो, एखादा शिक्षक जेव्हा सेवानिवृत्त होत असतो तर सिंहावलोकन आपल्या सगळ्या आयुष्याचं करत असतो. रंजनाताईंनी महानगरपालिकेसारख्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना जे मुलं घडवले ते घडवले, प्रामाणिकपणे घडवले, त्याच्यामुळं त्यांचे स्वतःचे मुलं आपोआप सुसंस्कृत होत जातात. आज विशाल आणि अमोल हे अत्यंत सामाजिक कामामध्ये आणि सगळ्याच कामामध्ये प्रगती करतायत, त्याचं एकमेव कारण रंजनाताई आहे. जिजामाता होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले. एखादी स्त्री काय करू शकते, स्वराज्य निर्माता घडू शकते, तसंच सामाजिक कार्यकर्ताही घडू शकते, हे रंजनाताईंकडे बघून आपल्याला कळतं. पण कुठले पुरस्कार मिळवले, राज्य पुरस्कार मिळाला का राष्ट्रपती पुरस्कार मिळाले, पण ते आदर्श शिक्षक पुरस्कार कसे मिळतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी फाईल घेऊन फार धावाधाव आणि अनेक गोष्टी करायला लागतात.
का ज्या आईला कधी असं जाणवू दिलं नाही का ती एकटी आहे आणि तिच्या बरोबरीने ते खंबीरपणे उभे राहिलेले आहे. निश्चितपणे कदमताई, मी माझ्या वतीने, प्रभागाच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देते आणि पुढील भावी आयुष्य आपलं आरोग्यदायी जावो एवढी प्रभूचरणी प्रार्थना करते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.